तुम्ही शूटिंग काढून घ्या.
पूर्ण घ्या. हा, घे. ये, इकडे इकडे घे.
घे घे पहिलं.
हा, घे, घे, घेतलं का?
घेतलं ना.
असं असं गोल फिरतो त्या- त्या- त्या साईडला.
ए रवी भाऊ, इकडे थांब ना, नको आलू.
बाहेर
थांब दोन मिनिटं, करू ना ते करू.
सगळं करू.
घे, घे, इकडे इकडे घे, डायरेक्ट. ठीक आहे, आले. त्या साईडला बरं. त्या साईडला जाऊन बघ. आज घे ना. आज दिनांक आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आत्ताच बोललंच आहे, आत्ताच चुकलेलं आहे. सत्तावीस तारखेला, सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी हे बाबासाहेब फाउंडेशनवरती एक जण मुतून गेला होता, त्याला सस्पेंड केलेलं आहे.
चला थोडं मागे सारखा तुम्ही.
तर सेवा साहेबाच्या निष्काळजीपणामुळे ही गोष्ट घडतीये.
हो, तुम्ही थोडं मागे सारखा.
एकाच हप्त्यामध्ये दोन वेळा घटना घडलेल्या आहे. हो, थांबा पाच मिनिटं.
अरे फक्त पाईप काढ.
बोल बोल. या ठिकाणी एक हप्त्या अगोदर एक एक हप्त्या अगोदर ऐका ना, एक हप्त्या अगोदर मी सीओ साहेबांना याची कल्पना दिली होती आणि सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावायला सांगितलं होतं, परंतु सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावले नसल्यामुळे हा प्रकार घडलाय. सीओ साहेबांच्या करतो.
वडून तर घ्या तुम्ही बाहेर.
हे थांबा एक मिनिट, कोणी बरोबर करू नका कर्मचाऱ्यांनी. ही ही घटना पुढे नाही असं हे बघा, हे आताच बाबा आताच चुकलेले. सीओ साहेबांना तात्काळ एका सीसीटीव्ही लावण्याचे आदेश दिले होते, नंतर त्यांनी कॅन्सल केले. पण कॅन्सल का केले? कारण अशी चुकीच्या घटना घडते सीओच्या कार्यकाळामध्ये. एकाच हप्त्यामध्ये दुसरी घटना ही. पहिले या ठिकाणी मुतून गेला तो एक जण, त्याला मी तात्काळ सस्पेंड केले. त्यातून या साईडला मी थुकलेले आहे, या साईडला मी थुकले, आताच थुकलेले, ताजं एकदम आपल्या बापाच्या पुढेच होईल. एकाच हप्त्यात दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. सीओ साहेबांनी याचं गांभीर्य नाही हे लक्षात ठेवा.
त्या तिथून एक बाटली, ऍसिडची बाटली घ्या ना. ऍसिड, ऍसिडची बाटली,
म्हणून मी शासनाला विनंती करतो का सीओ साहेबांनी तात्काळ या ठिकाणी बदली करण्यात यावा, अन्यथा भीम सैनिकांना कोणत्या प्रकारचं चूक भेटू शकतो कोणत्याही कार्यकर्त्याला, लक्षात घ्या.
ऍसिड घ्या.
सेवक असो एखादा कर्मचारी असो.
ऍसिड नाही घ्या, ऍसिड घ्या.
म्हणून मी विनंती करतो शासनाला अशा नालायक अधिकाऱ्याला या ठिकाणी सस्पेंड करण्यात यावं आणि दुसरा अधिकारी या ठिकाणी देण्यात यावं. आता तुम्ही बोला काय बोलते आता.
नाही, वल्ला करून टाकला ना. नाही पडत.
हे अतुल अतुल मध्ये बोल.
हे कसं आहे, इथं आजूबाजूला एवढं असताना सुद्धा एवढं घाण सतत कोणी ना कोणी दाखवत राहत, पण हे किती मुद्दामून केल्यासारखं झालेलं आहे ना इथं मध्ये एवढे.
अतुल बोलतो मी बोल. तुझ्या प्रतिक्रिया प्रकटपणे मांड.
हा?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी जी घटना घडली याचा निषेध करतो. परंतु मी मनमाड नगरपालिकेचे सीओ साहेब यांना वारंवार तक्रार करण्यात आली की मागील दिवसापूर्वी लाईट चालू नव्हता, लाईटीच्या संदर्भामध्ये मी तक्रार केली. इथं वॉचमॅन राहत नाही त्याच्या संदर्भात तक्रार केली. या पुतळा एक दिवस आणि धुवा चाला याची तक्रार केली, परंतु याची कुठलीही दखल सीओ साहेब घेत नाही. आणि मी मनमाडकर भीम सैनिकांच्या वतीने सीओ साहेबांना मी आव्हान देतो का जर का असंच वारंवार जर का चालत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, सगळे भीम सैनिक येऊन तुमच्या इकडे येऊन आम्ही आंदोलन करतो. तुमच्या.
इथं बसतो आणि तुम्हाला जर का खुर्चीचा जर का माज आला असेल तर तो सुद्धा आम्हाला सांगतो, जिरवण्याची सुद्धा आमच्यामध्ये धमक आहे. परंतु अशी जर का कृत्य जर का मनमाड शहरामध्ये ही घडत असेल, मनमाड शहर एक महापुरुषांच्या चळवळीत चालणारं शहर आहे आणि मी शिवसाहेबांचा निषेध करतो आणि या घटनेचा बी निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
हा, ते आपणच आपण हे करतोय असं हो राहिलं.
हा,
नाही नाही, जाऊ द्या त्या वायरी.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर थुकलेलं आहे. हा, आता नगरपालिकेने ही अग्निशामकची गाडी बोलवली आहे यासाठी धुण्यासाठी. एका हप्त्यामध्ये दोन वेळेस ही घटना घडली आहे. आठ दिवसामध्ये या ठिकाणी या ठिकाणी असं घडलंय. ही एक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी देखील नाही का, हे बा इथं पण नाही का थुकलेले आहे. हे बा या ठिकाणी देखील नाही का असे थुकलेले बघा, आताच थुकलेले आहे पण. हे बघा, हे धुत आहे. आणि सत्तावीस तारखेला या ठिकाणी एक जण मुतून मुतला होता. या बा इथं जो जो ड्युटीवर होता त्याला कर्मचाऱ्याला या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलेले आहे. हे बाबासाहेबांनी पुन्हा घरी एका हप्त्यात दोन दुसऱ्यांदा घटना घडली आहे. हे नगरपालिका कर्मचारी आले, नगरपालिका कर्मचारी आले आणि आज ज्या ठिकाणी ही घटना घडली ते नगरपालिकेचे कर्मचारी हे धुत आहे. सत्तावीस तारखेला ही घटना घडली, सत्तावीस तारखेला ही घटना घडली, एकाला सस्पेंड केलं अठ्ठावीस तारखेला, त्या त्या सॉरी अठ्ठावीस तारखेला हे नगरपालिका कर्मचारी अग्निशामक दल, हे बाई महाराष्ट्र अग्निशामक सेवा संचालनालय, अग्निशामक सेवा मनमाड नगर परिषद, महाराष्ट्र अग्नि सुरक्षा अभियान, हे नगर कर्मचारी आहे. इथं आता ते पुतळ्याचं स्वच्छता करताय.
दररोज आहे ना एक दिवस आड आता गाडी पाठवत जाते धुवायला, लई धुळी पण लई होती त्याच्यावर.
तर रात्रंदिवस तो ना वॉचमन ठेवा, तो गेला मुतायला तो तो एखादा राहीन कोणी जात कोणी काम करताय घ्यायला जात.
हा ना ना याला देखील नाही का पूर्ण पॅक करण्यात यावं, याच्यावर नाही का या बाई इथे बी थुकलेले बघा. इथे एक जण मुतला होता. नगरपालिका कर्मचाऱ्यांनी ऍसिड आणून हे धुत आहे. हे ऍसिड मारलं, ज्या ज्या ठिकाणी थुकलेले त्या ठिकाणी ऍसिड मारलं. हो निघा भाऊ, तिथं बी मार, इथं मुतला एक जण, याच्यावर टाक, याच्यावर इथं.
हा, याच्यावर बी टाका, याच्यावर मुतला होता एक जण. हा
तो कुठे आहे ते विचार बघ.
हा आपल्या बापाचा पुतळा. आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस वार शनिवार तेवीस तारखेलाच या ठिकाणी एक जण बाबासाहेबांच्या पुतळ्यावर मुतून गेला होता, साईडला मुतून गेला होता. आणि आज वापिस एक तारखेला या ठिकाणी एक जण पान खाऊन थुकलेला आहे. हे बघा, सीओ साहेबांनी मी तेवीस तारखेला सांगितलं होतं, या ठिकाणी तुमचा निर्व्यसनी कार्यकर्ता जो काम करणार आहे कार्य हे तर इथं उपलब्ध करावा. या ठिकाणी कोणताही नगरपालिका कर्मचारी राहत नाही. तेवीस तारखेलाच सॉरी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला एक जण का निलंबित का झाला. मी साहेबाशी या संदर्भात बोललो, परंतु या ठिकाणी निर्व्यसनी कार कामगार या ठिकाणी दिलेलं नाहीये. या ठिकाणी सीओ साहेबांचा या ठिकाणी मी निषेध करतो. हा आपल्या बापाचा पुतळा.
गर्दी आहे आणि जो आणि
हा हे काय आताच चुकेलं नाही.
अरे रिक्षावाले लक्ष देता, पण तुमचा माणूस पाहिजे.
हे अतुल बरोबर आहे. सत्तावीस तारखेला या ठिकाणी जो प्रकार घडला होता, बाबासाहेबांचा जो फाउंडेशन आहे त्या ठिकाणी तो एक जण मुतला होता. या ठिकाणी त्याच ड्युटी जे ज्या दिवशी झाले त्या दिवशी त्याला सस्पेंड करण्यात आलेलं आहे. परंतु साहेबाला मी तात्काळ नाही का त्याला या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी नाही का मोठे हलेचे नाव लावले, परंतु साहेबांनी ते लावले नाही. आणि त्यानंतर आज पुन्हा आज पुन्हा या ठिकाणी बाबासाहेबांच्या समोर फरचीवरच या पद्धतीने पान खाऊन थुकलेलं आहे. या त्याच्या समोर शिवसाहेब याकडे दुर्लक्ष करताय. शिवसाहेब हे तुम्हाला मागात पडेल, ही गोष्ट तुम्हाला मागात पडेल. भीम सैनिक कोणत्याही थराला जाऊ शकतो. आज संपूर्ण भारतामध्ये अमृतसरमध्येच काही दिवसा अगोदर ती घटना घडलेली आहे, पुन्हा मनमाडमध्ये ती घटना घडती. मी तुम्हाला या अगोदर नाही का बरेच वेळा सांगितलंय, भीम सैनिक नाही का कोणत्या थराला जाईल असं तुम्हाला त्याचा अंदाज लावू शकत नाही. या ठिकाणी मी शेषराव चौधरी यांचा मी जाहीर निषेध करतो आणि चोप भेटल्याशिवाय आता त्याला सोडणार नाही. जो बी कोणी आहे त्याला चोप दिल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून शिवसाहेबांची या ठिकाणी बदली करण्यात यावी, कारण त्याच्या कार्यकाळामध्ये आता पण चौथी घटना घडलेली आहे. बरं का भाऊ, चौथी घटना घडलेली आहे. आपल्याला काहीतरी पाऊल उचलावं लागेल.
त्याला बोलवू ना आपण, इथं बोलवू ना त्याला बोलवू.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय.